राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्याकडून छावा संघटनेचे विजयकुमार घाडगे यांच्यावर केलेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ वैजापूर येथील विविध सामाजिक चळवळीतील संघटनांनी निषेध व्यक्त करत तहसीलदार यांना निवेदन दिले. यावेळी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना पत्त्याची कॅट भेट स्वरूपात निवेदनकर्त्यांनी देताना ही पत्त्याची कॅट कृषी मंत्र्यांना द्या आणि त्यांना मंत्रिमंडळातून बडतर्फ करा अशी मागणी प्रसंगी केली आहे.
आम्ही तहसीलला येऊन सर्व संघटनेच्या वतीने कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना या सरकारमधून यांना बंडतर्फ करावा आणि कायमचं त्यांना घरी पत्ते खेळण्यासाठी द्यावा आणि पत्त्याचा हा कॅट आम्ही कृषी मंत्र्याला भेट देत आहे. तहसीलदार तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून आपण हा कृषी मंत्र्याला हा पत्त्याचा कॅट भेट देऊन त्यांना घरी कायमस्वरूपी पत्ते खेळण्यासाठी या सरकारने मुक्त करावं हीच या सरकारला विनंती.
आज vaijapur तहसील या ठिकाणी चळवळीतील सर्व कार्यकर्ते मिळून आम्ही तहसीलदाराच्या मार्फत आम्ही मुख्यमंत्री साहेबाला ही कॅट जे महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री आदरणीय कोकाटे साहेब यांना ही द्यावं आणि ही आम्ही स्वखर्चाने त्यांना देत आहे तहसीलदाराच्या मार्फत.
महाराष्ट्रामध्ये छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष यांना जी मारहाण झाली ही निंदनीय आहे. तसेच संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष यांनाही पंधरा दिवसापूर्वी मारहाण झाली ती पण निंदनीय आहे. म्हणजे बघा, हे राज्य सरकार, या राज्य सरकारमध्ये जे कृषी मंत्री आहे ह्या कृषी मंत्री ऑनलाईन रम्मी खेळत आहेत, परंतु तो निषेध करण्यासाठी गेलेले आमचे प्रदेशाध्यक्ष छावाचे असतील, संभाजी ब्रिगेडचे, आणि त्यांच्यावर जो लाठी जे खुर्चीनं जो हल्ला झाला त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही माननीय तहसीलदार साहेबाकडे आलो होतो, परंतु ते मिटिंगसाठी बाहेर असल्यामुळं या ठिकाणी नायब तहसीलदार साहेब उपस्थित होते आणि सो खर्चानं आम्ही कट पत्त्याचा कॅट घेतला का जेणेकरून तो कॅट प्रशासनाच्या माध्यमातून तहसीलदार साहेबाच्या माध्यमातून सन्माननीय मुख्यमंत्री साहेबापर्यंत गेला पाहिजे आणि मुख्यमंत्री साहेबांनी तो कॅट जे आपले कृषी मंत्री त्यांना दिला पाहिजे आणि त्यांचं रिझाईन घेतलं पाहिजे, म्हणजे त्यांना बडतर्फ केलं पाहिजे, अशी सगळ्यांची जनभावना आहे. माननीय मनोज जरांगे पाटील यांच्याही माध्यमातून महाराष्ट्राभर सगळ्यांनी त्या गोष्टीचा निषेध केला आणि या ठिकाणी सर्व संघटनेचे पदाधिकारी उपस्थित आहे. कुठल्याही संघटना असो ती महाराष्ट्रातली, कुठल्याही सामाजिक संघटनेवर असा अन्याय होता कामा नये, हीच सगळ्यांची जनभावना आहे.
आज आम्ही vaijapur येथे आमचे सहकारी मित्र छावा संघटने शेतकरी छावा संघटनेचे प्रदेश अध्यक्ष शेतकरी पुत्र विजयजी घाडगे पाटील यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला त्याच्या निषेध म्हणून आज vaijapur येथे आम्ही सर्व संघटनेचे पदाधिकारी मिळून माननीय वैजापूरचे तहसीलदार यांना पत्त्याचा कॅट कॅट देण्यात देण्यासाठी इथपर्यंत आलो. कृषी मंत्र्याची त्वरित राजीनामा द्यावा, मुख्यमंत्र्यापर्यंत आमची ही कॅट त्यांच्यापर्यंत पोहोचवा ही मागणी घेऊन आज vaijapur येथे आलेलो होतो. तहसीलदाराला आम्ही पत्त्याचा कॅट भेट दिलेला आहे, तो मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवा आणि त्यांनी कृषी मंत्र्याचा त्वरित राजीनामा घ्यावा ही आमची सगळ्यांच्या वतीनं मागणी करीत आहे.